परीक्षण करणं, कारण कोणत्याही गोष्टी करायच्या शेतीसाठी आपण खतं वापरतो, भरपूर खर्च करतो, पण आपण एक माती परीक्षण कधीच करत नाही. तर ते मेन उद्देश आहे त्यांचा. आणि हे विद्यार्थी आपल्यासोबत पुढे 2 महिने आहे. ज्यांना ज्यांना माती परीक्षण करायचं त्यांनी त्यांच्याशी संपर्क साधायचा. महिलांसाठी एक महिला आहे आणि पुरुष मंडळासाठी पुरुष मंडळी. हे विद्यार्थी ज्यांना शेतात घेऊन जायचं, आपल्या मातीचा नमुना द्यायचा परीक्षण. आणि ज्या ज्यावेळी काही कार्यक्रम होणार आहे कोणते पण या 2 महिन्यात, तर तुमचा मोलाचा सहभाग आहे. कारण कोणती गोष्ट जर महिलांनी मनावर घेतली तर तो कार्यक्रम यशस्वी होतो. आणि मी परत एकदा भाऊ तुम्हाला विनंती करेन की या महिलांना 2-3 वर्षापूर्वी झाडाची मागणी केली होती आपल्याला, तर यावेळेस 1 जुलैला आपल्या माध्यमातून 100-200 काही झाडं जर भेटत असेल तर उपलब्ध करून द्या. बचत गटाच्या महिला लावण्यासाठी तयार आहे. तुम्ही तुमच्या दारात लावा, शेतात लावा, ते झाडं जागवा, फुलाचे घ्या किंवा फळाचे घ्या. आणि यांनाही मागणी करतो मी की यांनाही झाडं उपलब्ध करून द्या, कारण.